यमराज आणि नंदिवर अशी झाली भोळ्या शंकराची कृपा. शंभू महादेवासाठी देवी देवता, राक्षस, मनुष्य, पक्षी, प्राणी सारे अगदी सारखेच. श्रद्धापूर्वक शरण आलेल्या प्रत्येकाला कृपाप्रसाद देऊन त्याची मनोकामना पूर्ण करणारे देवाधिदेव अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या भोळेपणाच्या अनेक कथा आपल्याला पुराणात ऐकायला मिळतात. त्यापैकीच एक कथा यमदेवाशी संबंधित आहे. शिवशंकराला कोणत्याही वाहनाशिवाय भ्रमण करताना पाहून यमदेवाच्या मनात एक इच्छा निर्माण झाली. त्या इच्छापूर्तीसाठी यमदेवाने शिवशंकराला प्रसन्न करून घेतले व आपली इच्छा त्यांच्यासमोर प्रकट केली. त्यापुढे नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा पूर्ण लेख नक्की वाचा. यमदेवाने केली होती अनेक वर्षांची घोर तपस्या. पौराणिक कथेनुसार शिवशंकर हे कोणत्याही वाहनाशिवाय सर्व ठिकाणी भ्रमण करत असत. असेच एके दिवशी भ्रमण करत असताना यमदेवाने त्यांना पाहिले आणि आपण शिवशंकराचे वाहन व्हावे अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. परंतु ही इच्छा पूर्ण होणे इतके सोपे नव्हते. मग त्यांनी शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी घोर तपस्या केली. यमदेवाच्या या तपस्येमुळे शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीरूपात यमदेवाला आपले वाहन म्हणून स्वीकारले. नंदीलाच वाहन म्हणून निवडण्यामागचे कारण म्हणजे प्राण्यांमध्ये तो फारच भोळा प्राणी मानला जातो. त्याच्या मनात कोणतेही कपट नसते असे म्हणतात. अशा प्रकारे नंदी शिवशंकराचे वाहन बनला. इतकेच नाही तर पुढे शिवशंकराने त्याला आपला प्रधान सेनापती म्हणूनही नियुक्त केले. असे म्हटले जाते की शंभू महादेवाची संपूर्ण सेना नंदीच्या म्हणण्यानुसारच चालते. शिवशंकराच्या वरदानाने ऋषीमुनींना झाली होती पुत्रप्राप्ती. पुराणकथेनुसार प्राचीन काळी शिलाद नावाचे एक ऋषी होऊन गेले. ते दिवस-रात्र अगदी मनोभावे ईश्वरभक्ती करत असत. त्यांच्या या सततच्या ईश्वरभक्तीमध्ये लीन राहण्यामुळे कुटुंबातील लोकांना त्यांच्या वंशवृद्धीविषयी चिंता वाटू लागली. ही समस्या सोडवण्यासाठी घरातील मंडळी ऋषी शिलाद यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेली. त्यांनी पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारावा अशी विनंतीही केली. परंतु ऋषी शिलाद यांनी ह्या गोष्टीला नकार दिला. परंतु जन्ममृत्यूच्या पलीकडे पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी त्यांनी इंद्रदेवाची पूजा केली. इंद्रदेव त्यांच्या भक्तीमुळे प्रसन्न झाले.
परंतु अशा प्रकारची पुत्रप्राप्ती करून देण्यात आपण असमर्थ आहोत असे त्यांनी ऋषी शिलाद यांना सांगितले. इंद्रदेवाकडून आपली मनोकामना पूर्ण न झाल्याने शिलाद ऋषींनी भगवान शंकराची आराधना सुरू केली. त्यांच्या कठोर तपश्चर्येमुळे शिवशंकर इतके प्रसन्न झाले की स्वतः शिलाद ऋषीच्या पुत्ररूपाने जन्म घेण्यासाठी त्यांनी आपली तयारी दर्शवली. एका कथेनुसार एके दिवशी शिलाद ऋषी आपल्या शेतात नांगरणी करत असताना त्यांना जमिनीवर एक लहान बालक दृष्टीस पडले. त्या बालकाला त्यांनी आपल्या घरी आणले व त्याचे नाव नंदी असे ठेवले. भोळ्या शंभूने दिले अजरामर होण्याचे वरदान. एकदा शिवशंकराने वरुण आणि मित्र नावाच्या दोन ऋषीमुनींना नंदीकडे पाठवले. त्या दोन ऋषींनी नंदी अल्पायुषी असल्याची माहिती नंदीला दिली. हे ऐकताच नंदीने मृत्यूच्या भयाने अरण्यात जाऊन महादेवाची पूजा अर्चा करण्यास सुरुवात केली. त्याच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करत अजरामर होण्याचे वरदान दिले. तसेच त्यांना गणाधिपती म्हणून नियुक्तही केले. एका कथेनुसार जेव्हा देव आणि दानव यांच्यात समुद्रमंथन सुरू होते, त्यावेळी त्यातून निघालेले विष शिवशंकराने प्राशन केले. परंतु ते प्राशन करताना विषाचे काही थेंब जमिनीवर सांडले. ते विषाचे थेंब नंदीने आपल्या जिभेने चाटले. नंदीच्या या कृत्याने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला आपल्या भक्तांमध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ताची उपाधी दिली. पुढे ते असेही म्हणाले की त्यांच्या ज्या ज्या शक्ती आहेत त्या सर्व नंदीच्या देखील आहेत. अशा प्रकारे नंदी हे सांब सदाशिवाचे अतिशय प्रिय बनले.
भोळ्या शंभूने दिले अजरामर होण्याचे वरदान. एकदा शिवशंकराने वरुण आणि मित्र नावाच्या दोन ऋषीमुनींना नंदीकडे पाठवले. त्या दोन ऋषींनी नंदी अल्पायुषी असल्याची माहिती नंदीला दिली. हे ऐकताच नंदीने मृत्यूच्या भयाने अरण्यात जाऊन महादेवाची पूजा अर्चा करण्यास सुरुवात केली. त्याच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करत अजरामर होण्याचे वरदान दिले. तसेच त्यांना गणाधिपती म्हणून नियुक्तही केले.
यांच्याजवळ व्यक्त केलेली मनोकामना कधीच राहत नाही अपूर्ण. शंभू महादेवाने नंदीला असा आशीर्वाद दिला की त्यांच्या पूजेआधी नंदीची पूजा केली जाईल. याच कारणास्तव प्रत्येक शिवमंदिरात नंदीची पूजा आपल्याला पाहायला मिळते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला भगवान शंकराकडे काही मागणे मागायचे असेल तर अतिशय निष्ठेने आणि श्रद्धेने ते नंदीच्या कानात सांगावे. असे केल्यास नंदी तुमच्या मनातील इच्छा शिवशंकरापर्यंत नक्कीच पोहोचवतात आणि नंदीकडून पोहोचलेल्या इच्छा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.